शेतकरी कर्जमुक्तीसाठी बच्चू कडूंचा आज Nagpur आत महाएल्गार मोर्चा. दुपारी Nagpur च्या बुटीबोरी इथं धडकणार मोर्चा. सरकारच्या बैठकीचं निमंत्रण कडूंनी फेटाळलं, तर Wardha मध्ये पोलिसांनी मोर्चा अडवल्यानंतर कडू आक्रमक. अमित शहांपाठोपाठ उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबई दौऱ्यावर. मॅरिटाईम लीडर्स कॉन्क्लेव्हला करणार संबोधित. भाजप आता महाराष्ट्रात कुबड्यांच्या आधारावर चालत नाही. आता डबल इंजिन नको, ट्रिपल इंजिन सरकार हवं. अमित शहांचा विरोधकांसह मित्रपक्षांनाही इशारा. येणाऱ्या निवडणुकीत विरोधकांचा सुपडा साफ करून टाका, दुर्बिणीनं शोधावे लागतील अशी विरोधकांची अवस्था व्हायला हवी. अमित शहांकडून कार्यकर्त्यांना सूचना. दिल्लीचा अॅनाकोंडा मुंबईत भूमिपूजन करून गेला, त्याला मुंबई गिळायची आहे. अमित शहांवर उद्धव ठाकरेंचा जोरदार हल्लाबोल. तर उद्धव ठाकरे हे घरात बसलेले अजगर, पराभवानंतर त्यांचं मानसिक संतुलन ढासळलंय, चंद्रशेखर बावनकुळेंचं प्रत्युत्तर. मतदार याद्यांमधील घोळांवरून आदित्य ठाकरेंचा बोगस वोटिंग बॉम्ब. मतदार यादीत वडील गुजराती तर मुलगा मराठी. मेलेल्या व्यक्तीनं विधानसभा निवडणुकीत मतदान केलं, आदित्य ठाकरेंचा हल्लाबोल. मनसेच्या प्रमुख नेत्यांची आज पुन्हा शिवतीर्थावर बैठक. 1 नोव्हेंबरच्या मोर्चासंदर्भात राज ठाकरे करणार मार्गदर्शन. बैठकीनंतर मनसे नेते आणि महाविकास आघाडीचे नेते पोलीस आयुक्तांना भेटून परवानगीसाठी अर्ज करणार. 1 नोव्हेंबरच्या मोर्चाचा टीजर जारी. मतदार याद्यांमधील घोळाविरोधात निघणार सत्याचा मोर्चा. मुंबईतील फॅशन स्ट्रीट परिसरात जमण्याचं आवाहन. आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाचे निर्णय होण्याची शक्यता. अवकाळी पाऊस, महिला डॉक्टर आत्महत्या, पुण्यातील जैन बोर्डिंग संदर्भातही चर्चा होण्याची शक्यता. माजी खासदार रणजित सिंह निंबाळकरांची सुषमा अंधारेंना 50 कोटींची नोटीस. अंधारेंनी केलेल्या आरोपाप्रकरणी अब्रू नुकसानीचा दावा. अंधारेंना 48 तासात जाहीर माफी मागण्याची मागणी. ज्यांना काही कळत नाही ते सुद्धा आरोप करतायत. मुख्यमंत्री फडणवीसांचा सुषमा अंधारेंवर हल्लाबोल. प्रकाश झोतात राहण्यासाठी एखाद्याच्या मृत्यूचं राजकारण का करता, फडणवीसांचा सवाल.
आमच्या मुलीनं आत्महत्या केली नाही, तिची हत्याच, मृत महिला डॉक्टरच्या कुटुंबियांचा आरोप. पोलिसांना सर्व गोष्टी माहिती असणार आहेत, आम्हाला पोलिसांवरही शंका, कुटुंबियांचा आरोप. जैन बोर्डिंग व्यवहाराबाबत स्थगिती कायम राहण्याची शक्यता. आज मुंबईमध्ये धर्मादाय आयुक्तालयामध्ये होणार सुनावणी. धर्मादाय आयुक्त व्यवहार रद्द करण्याचा आदेश देणार का याकडे लक्ष. नागपुरातील राष्ट्रवादीच्या कार्यालयामध्ये रंगला लावणीचा कार्यक्रम. दिवाळी मिलन कार्यक्रमामध्ये वाजले की बारावर महिलेचा ठेका. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर विरोधकांचा राष्ट्रवादीवर निशाणा. हैदराबाद गॅझेटला स्थगिती देण्यास सुप्रीम कोर्टाचा नकार. मंगेश ससाणेंसह राज्यातल्या ओबीसी संघटनांनी दाखल केलेली याचिका कोर्टानं फेटाळली. मुंबई हायकोर्टात जा, सुप्रीम कोर्टाचा सल्ला. बिहारनंतर मतदार पुनरावलोकन मोहिमेचा दुसरा टप्पा 4 नोव्हेंबरपासून उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, तामिळनाडूसह 12 राज्यात होणार पडताळणी. मोन्था चक्रीवादळ आंध्र प्रदेशात समुद्र किनाऱ्यावर धडकणार. महाराष्ट्र, राजस्थान, मध्य प्रदेशसह 9 राज्यात 3 दिवस पावसाची शक्यता. आंध्र प्रदेश आणि ओडिशामध्ये रेड अलर्ट. दिल्लीतील विद्यार्थिनीवरील ॲसिड हल्ला बनाव असल्याचं समोर. वडिलांवरील बलात्काराच्या तक्रारीचा बदला घेण्यासाठी रचला होता कट. वडिलांच्या सांगण्यावरून रचला होता कट. आज छठ पूजेचा शेवटचा दिवस. 36 तासांनंतर उपवासाची सांगता होणार. प्रातःकाळी भाविकांकडून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करणार. सिडनीतील सामन्यादरम्यान श्रेयस अय्यरला दुखापत. श्रेयसवर सिडनीतील रुग्णालयात उपचार. आयसीयू मधून काढलं बाहेर. मालवणी भाषेला जगाच्या पटलावर आणणारे ज्येष्ठ नाटककार गंगाराम गवाणकर यांचं निधन. गवाणकरांच्या जाण्यानं नाट्यसृष्टीवर शोककळा.